ग्रामीण भागातील एकत्रित शिक्षणाचे जनक तसंच मोडी लिपीचे अभ्यासक डॉक्टर हेनरी हावर्ड यांच्या तैलचित्राचं अनावरण कोडोलीच्या हावर्ड हायस्कूलमध्ये नुकतंच करण्यात आलं. डॉक्टर हेनरी हावर्ड 1907 साली कोडोलीमध्ये आले होते. कोडोली परिसरातील उपेक्षित आणि मागासवर्गीय घटकांच्या शिक्षणासाठी त्यांनी अविरत 41 वर्ष कष्ट केलं. त्यांच्या कार्याची दखल म्हणून आज कोडोलीच्या हावर्ड मेमोरियल हायस्कूलमध्ये त्यांच्या पूर्णाकृती तैलचित्राचं अनावरण करण्यात आलं.
स्वातंत्र्यपूर्व काळात panhala तालुक्यातील कोडोली इथं कम्युनिटी मिडल स्कूल नावानं एक शाळा सुरू करण्यात आली होती. या शाळेमध्ये 1907 साली डॉक्टर हेनरी हावर्ड हे मुख्याध्यापक म्हणून आले. त्यांनी त्यांच्या आयुष्यातील 41 वर्ष कोडोलीमध्ये व्यतीत केली. या काळात त्यांनी उपेक्षित आणि मागासवर्गीय लोकांना शिक्षणाची दारं उघडी केली. तसंच सर्वांसाठी एकत्रित शिक्षण ही संकल्पना त्यांनी गावामध्ये मोठ्या प्रमाणात राबवली. त्यापूर्वी मुलांची आणि मुलींची वेगवेगळी शाळा भरवली जात होती, पण कोडोलीच्या या शाळेमध्ये पहिल्यांदाच एकत्रित वर्ग भरवले जाऊ लागले. डॉक्टर हेनरी हावर्ड यांच्या नावानं 1967 साली या शाळेचं नामांतरण करण्यात आलं. त्यांच्या कार्याची दखल घेत कोडोली इथल्या हावर्ड स्कूलमध्ये त्यांच्या पूर्णाकृती तैलचित्राचं अनावरण करण्यात आलं. माननीय ज्येष्ठ पालक रेव्हरंड PC Pandit यांच्या हस्ते आणि आमदार विनय कोरे यांच्या प्रमुख उपस्थितीत या चित्राचं अनावरण करण्यात आलं. यावेळी हावर्ड मेमोरियल स्कूलचे मुख्याध्यापक सचिन बिडकर यांच्यासह सर्व शिक्षक आणि ग्रामस्थ उपस्थित होते. हे चित्र अमोल काळे यांनी बनवलंय.